मच्छीमारीचा व्यवसाय हा अभिमानाचा व्यवसाय आहे, असे प्रतिपादन माजी खासदार लोकनेते रामशेठ ठाकूर यांनी मच्छीमार संस्थेच्या उद्घाटनावेळी केले. राधाराम मच्छीमार सहकारी संस्थेची 65 सदस्यांनी एकत्रित येऊन स्थापना केली आहे. त्यानुसार या संस्थेचे कार्यालय खारकोपर येथील मराठी शाळेजवळ सुरू झाले आहे. या कार्यालयाचे उद्घाटन माजी खासदार लोकनेते रामशेठ ठाकूर यांच्या हस्ते आणि भाजपचे ज्येष्ठ नेते जय म्हात्रे यांच्या उपस्थितीत सोमवारी झाले. यावेळी लोकनेते रामशेठ ठाकूर यांनी सांगितले की 65 सदस्यांनी एकत्रित येऊन ही सोसायटी स्थापन केली असून लवकरच ही संस्था मोठी होईल. त्यामुळे लहानातून मोठं होत असताना गर्व न बाळगता स्वाभिमानाने काम करा, असे प्रतिपादन केले. संस्थेच्या कार्यालयाच्या उद्घाटनावेळी माजी खासदार लोकनेते रामशेठ ठाकूर, भाजपचे ज्येष्ठ नेते जय म्हात्रे, ज्येष्ठ नेते पांडुरंग घरत, जितेंद्र म्हात्रे, भाऊशेठ पाटील, सुधीर शेठ ठाकूर, वामन शेठ ठाकूर, रमेश ठाकूर, लालचंद घरत, अनंत ठाकूर, भाऊशेठ भोईर, V K. Thakur, CL. Thakur, Ramdas Naik, Satish Koli, Manik Koli, Chandrakant Koli, chairman Namdev Thakur, Guruprasad Mhatre, Shridhar Mokal, Pramod Thakur, Vishnu Koli, Naresh Mokal, Kundan Mhatre, Pravin Thakur, Suraj Gharat, Naresh Thakur, Ratan Thakur, Raman Patil, Amit Patil, Rohan Koli, Narayan Koli, Mahendra Koli, Rajendra Mokal, Deepak Patil, Narayan Patil, Mayur Mokal, Tanaji Thakur, Ganesh Gondhali, Pramod Thakur यांच्यासह पदाधिकारी आणि मान्यवर उपस्थित होते.
सर्टिफिकेट जे तुमचं ते फार महत्त्वाचं आहे. त्यामुळं त्या सोसायट्या ज्या आहेत, ज्याला कृषी सोसायटी आपण म्हणतो, जे रायगड कृषी बँकेमध्ये कृषी संस्था होत्या, त्यांच्यामार्फत सरकार कर्ज देत होता. आता हे मच्छीमार सोसायटी पण असतात, त्यांची संस्थांना सुद्धा कर्ज दिलं जातं. पण त्या ह्याच्यातून ते कर्ज घेतलं की ते खाल्लं, घरं बांधली, लग्न केली, असं करून चालणार नाही. त्याचा उपयोग जो आहे ना, तो धंद्याकरताच करायला पाहिजे. आणि मला कल्पना आहे की आजच्या जमान्यामध्ये आता हे तुम्ही मच्छीमार झालात, ते 65 जण जरी असले तरी तुमच्यावरती अवलंबून भरपूर लोक आहेत. तर सल्ला मागणारे कोण आहेत, नवीन होणारे कोण असतील, तर त्यावेळी तुम्ही सुशिक्षित मंडळी आता याच्यामध्ये आलेले आहे. त्यामुळे 6500 6500 कधी होतील पत्ता लागणार नाही. एक, दोन, तीन, चार कुठल्या शब्द रामशेठ कॉन्ट्रॅक्टर झाला, जयंत म्हात्रे कॉन्ट्रॅक्टर झाला आणि भरपूर लोक कॉन्ट्रॅक्टर झाले. आता मोजता येणार नाही इतके कॉन्ट्रॅक्टर झाले. सुरुवातीला आम्ही दोघांनी 1976 साली कामाला सुरुवात केली. 10-10 हजाराचं काम घेतलं, मी 10 हजाराचं, जय म्हात्रे 10 हजाराचं, आणि तिथून सुरुवात झाली. ते आता बघा, जय म्हात्रे 2-3 हजार कोटी वर्षाचा टर्नओव्हर आहे. म्हणजे इतकी मोठी बिझनेस त्याचा झाला, माझाही थोडा बहुत झाला 700-800 कोटीचा. तर हे जर सगळं करत आपण पाहायला गेलो तर लहानातून मोठं होत असताना आपल्याला कधी गर्व होता कामा नये आणि काही नाही. जसं आता नामदेवला गर्व नाही.
100 एकरमध्ये आमची मच्छीमारीचा धंदा आहे. वर्षातून काय मिळाला चांगला मिळतो, नाही तर सर्व जातो फुकट. का तो आयसीयू सारखा आहे. आपण.
आयसीयू मध्ये आपला मनुष्य मेला तरी आपल्याला बिल भरावा लागतो, तसा तो धंदा आहे. जगला तर आपला फायदा आहे, नाही तर गेला तर. पण तुम्ही छोट्या प्रमाणात धंदा करता तर त्याला 100% यश येईल. तुला जे जे काही सहकार्य लागेल ते आमच्याकडून आहे. रामशेठ, तुला देखील मी मगाशी चर्चा केली, तो असा कुठं तरी बाजूला असा पॉईंट कर, तिची 21-22 दिवस तुला वाढ करायची असेल ती कर, जेणेकरून इथं सर्व तुझ्या आजूबाजूच्या गावाची लोकांच्या सर्व ती छोट्या चिंबोऱ्या घेऊन वजनावर तू कसं करायचं ते तुम्ही ठरवा व्यापार म्हणून. मी काय ते अक्कल द्यायची गरज नाही, तुम्ही निश्चित हे करता, मेहनत आहे, पाण्यात जाऊन तुम्ही सर्व हे काढून आणता. त्याबद्दल मी या आज राधाराम मच्छीमार सहकारी संस्था, तुम्ही याच्यामध्ये कोळी आहेत का आगरी आहेत माहिती नाही, पण मच्छीमार संस्थेचे तुम्ही सर्व सभासद आहात. मी समजतो मच्छीमार धंदा कोळी लोकांनीच करावा असा नाही, आगरी लोक करतात, भंडारी करतात, सर्व जाती करतात. धंद्याला कुठल्याही मरण नाही, ते मनापासून केलं पाहिजे एवढंच मला वाटतो.